नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच unesco च्या बाराव्या नव्या महासंचालक पदाची निवड झालेली आहे. नाव khaled el anany, जे देश आहे त्यांचा इजिप्त. व्यवसायाने शास्त्रज्ञ व इजिप्तॉलॉजी या विषयात प्राध्यापक, हेल्वॉन विद्यापीठ. अरब देशातून निव निवडलेले हे पहिले असे महासंचालक. पदभार स्वीकारला त्यांनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून. साधारणतः चार वर्षे ते या पदावरती असणार आहेत दोन हजार एकोणतीस पर्यंत. unesco च्या जनरल कॉन्फरन्स मार्फत त्यांची निवड केली गेलेली आहे. एकशे चौऱ्याहत्तर पैकी जवळजवळ त्यांना एकशे बहात्तर मतं मिळाली. या अगोदरचे जे अकरावे महासंचालक होते आंड्रे अझेल, जे दोन हजार सतरा पासून कार्यरत होते. यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरायचं नाही. धन्यवाद.